आता वळूया आपल्या पुढच्या सिद्धांताकडे. सिद्धांत नंबर 5.
पाचवा आहे प्रज्ञापराध. मला असं वाटतं आजच्या काळामध्ये हा पण खूप जास्त महत्वाचा आहे, कारण हे एक प्रकारे कसं आहे ना, कळत नकळत आपण म्हणतो ना चुका झाल्या म्हणजे समजून उमजून पण चुका झालेल्या, तर कळतं पण वळत नाही, असं पण आहे की कळत, बरोबर आहे, हाच एक्झॅक्ट शब्द असू शकतो.
कळतं पण वळत नाही.
आपण याला आयुर्वेदामध्ये म्हणतो धी धृती स्मृती विभ्रष्टः कर्म यत् कुरुते अशुभम प्रज्ञापराधम तम विद्या सर्व दोष प्रकोपणम.
विद्यात
धी म्हणजे बुद्धी, धृती धारणाशक्ती, स्मृती म्हणजे मेमरी. कुठेतरी यांच्याकडून हा अपराध झालेला आहे किंवा चुकीचं यांनी केलेलं आहे आणि त्याच्यामुळे शरीरातलं सगळंच बिघडतं, सगळेच दोष प्रकोपित होतात, म्हणजे शारीरिक असू दे, मानसिक असू दे.
मानसिक.
आज आपण शारीरिक दोषांकडे जास्त महत्त्व देतोय, पण मानसकडे जे आपण सत्व रजतम, याच्यामध्ये सत्व हा गुण आहे, रज आणि तम हे दोन दोष आहे. सत्वाला वाढवायचं आहे, आयुर्वेदामध्ये सत्वावजय चिकित्सा दिलेली आहे मानसिक विकारांची, तर आपल्याला त्याला वाढवायचं आहे आणि रजतमाला कमी करायचं आहे. आता याची उदाहरणं कशी असू शकतात की बघा की आपण काहीतरी चुकीचं करतोय, चुकीचं खातोय, आपल्या तोंडातून निघून जातंय, आपलं काहीतरी आचरण चुकीचं होतोय, अशा बऱ्याच गोष्टींनी की लोक म्हणतात आम्ही रागाच्या भरात केलं. कारण कुठलंही असू शकतं, दुसऱ्याने तुम्हाला प्रवोक करणं, काहीही असू, मनसा कुठून पण तिन्ही करू शकता.
हो. हा, म्हणजे काया, वाचा आणि मना तिन्हीनी तुम्ही प्रज्ञापराध करू शकता.
आणि बऱ्याचशा धर्मांमध्ये जे आपण म्हणतो की तिन्हींचं आपल्याला सांभाळायचं असतं, नियमन करायचं असतं, की आपला कंट्रोल असायला पाहिजे आपल्या सगळ्या ज्ञानेंद्रियांवर, कर्मेंद्रियांवर.
नियमन करायचं आहे.
हा खूप महत्वाचा असतो आणि तो मनापासून करावा, फक्त बाहेरून वरवरचा नको, की प्रत्येक गोष्ट अशी असावी.
बरोबर आहे. वरवरचा नको. हा हा.
आणि मला असं वाटतं याच्यासाठी ज्यांना खरोखर त्रास आहे, काही मानसिक विकार आहे, ते लोक काउन्सिलिंग घेऊ शकतात की बघा तुम्हाला का त्रास आहे, त्याच्या मागचं कारण काय आहे, तुमच्या आधीच्या आयुष्यामध्ये काही कारणं घडलेली आहेत का, ते दूर करूया. फक्त चिकित्सा देऊन, फक्त सप्रेशन देऊन, फक्त सिडेटिव्ह किंवा आपण म्हणू अँटी डिप्रेसंट्स वगैरे देऊन हे दूर होत नाही. आयुर्वेदामध्ये पण मेध्य औषधी सांगितलेले आहे, पण हे सगळं आपण करतोय आणि इकडे काहीतरी मेध्य औषधं, ब्राह्मी, शंखपुष्पी, जटामासी आपण घेतो, तिथे नाही. हा, तुम्हाला त्याचा तुमच्या स्थितीमधून, तुमच्या त्या त्रासातून निघायला फायदा होऊ शकतो, पंचकर्माचा होऊ शकतो, शिरोधारेचा होऊ शकतो, नस्य आहे, पादाभ्यंग आहे, योग निद्रा, सगळ्यांचा होऊ शकतो.
हम्म हम्म.
पण त्याचं कारण दूर करणं मला असं वाटतं तिथे पुन्हा आला आपला निदान परिवर्जनचा.
समजणं खूप महत्वाचं.
हे सगळे जे पाचची रूल्स आहेत ना, हे सगळे एकमेकात अडकलेले आहेत, वेगवेगळी आपण काढू नाही शकत त्यांना.
अगदी.
म्हणून आपल्याला ह्या सगळ्यांची सांगड घालता आली पाहिजे. आणि मला असं वाटतं ही जर घातली तर आपल्याला खूप सोपं होतं. आणि जितकं ऐकायला कदाचित तुम्हाला कठीण वाटत असेल, हे कठीण नाहीये, खूप सोपं आहे हे.
अगदी बरोबर आहे.
त्यातला अगदी आपण सार काय आहे तो उचलावा, काय करू शकतो ते बघावं आणि ते करायला सुरुवात करावी. सगळं परफेक्ट होईल असं म्हणून नाही, जितकं शक्य आहे सुरुवात करा.
पण सुरुवात तरी केली पाहिजे.
5% का होत आहे, करा सुरू. कदाचित पुढच्या महिन्यात अजून छान करा. न करण्यापेक्षा बेस्ट आहे. आणि जे लोक असं करू शकतात त्यांनाच शक्य होतंय. आम्ही पण हेच करतोय, असं नाही की आम्ही परफेक्ट आहे.
बरोबर आहे.
मॅडमचं मला माहीत नाही, पण मी परफेक्ट नाही आहे.
<laughs> नाही, नाही. <laughs> कोणीच नसतं, कोणीच नसतं आणि हो, हो.
खूप चुका होतात. फक्त त्याचा अवेअरनेस जर असला तर आपल्याला कळतं तरी की अरे चुकीचं झालेलं आहे, उद्या नको करायला ही चूक.
बरोबर आहे.
म्हणजे मला बरेचदा व्हिडिओ शूट करताना ही गोष्ट आपण जसं बोललो की दिवसभर आवाज असतो म्हणून रात्री शूट करते, प्रत्येक वेळी जाणवतं की नको करायला, आपण हे आपलं सगळं आपल्या ह्याचं बिघडवते, आपलं वातपित्त आपण बिघडवते.
हां. <chuckles> जागरण होतंय, हां, बिघडतंय.
म्हणजे ते कधी कधी सोल्युशन नसतं, पण ही जाणीव होते. आणि मग त्याला मग आपण जसं की हा आपल्याला उपाय माहिती आहे की अभ्यंग करू देत, थोडी खाण्यामध्ये स्निग्धता ठेवू दे, म्हणजे वात शमनाचे जे उपाय आहे ते करून आपण थोडं बॅलन्स करू शकतो. तर आपण असं थोडं सिम्प्लिफाय करावं आणि जेणेकरून हा जर्नी आहे, आपण शिकत जातो, नवीन नवीन गोष्टी शिकत जातो, चुकीच्या दिशेला जाऊ नये.
Yes, yes. हं.
दिशा परफेक्ट असावी, आपल्याला माहीत असावं हे डेस्टिनेशन आहे आणि हा रस्ता आहे, नाहीतर मग भलत्याच मार्गाला भरकटलं, कुठेही जा, कितीही ट्रायल करा, मग काही हातात येणार नाहीये.
बरोबर. हो, भरकटणं खूप होतंय. अगदी बरोबर आहे. आणि प्रज्ञा शेवटचं जे सूत्र आहे ना ते खूप महत्वाचं आहे. तुम्हाला हिवाळ्यात बघा, तुम्हाला कळत असतं की आईस्क्रीम खाऊ नये, हां, किंवा त्यांनी त्रास होणार आहे आपल्याला, किंवा रस्त्यावरचं फूड आहे, जंक फूड आहे, खाऊ नये हे कळत असताना ते खाणं. हां, तुम्ही एकदा रील्स पाहायला सुरुवात केली मोबाईलवर, तुम्हाला एक 10 रील्स झाले, 15 रील्स झाले, तुम्हाला कळतंय की आता हे थांबवायला पाहिजे, हे चुकीचं आहे, कारण त्यातनं मला काही पॉझिटिव्ह मिळत नाही, तरी पण ते चालूच ठेवणं तसंच. हां, व्यायाम करणं योग्य आहे हे माझ्या प्रज्ञेला, माझ्या धी धृती स्मृतीला कळतंय की मला रोज उठून व्यायाम करायला हवाय, पण ते माझ्याकडून होतच नाही. हा झाला प्रज्ञा अपराध. अपराध म्हणजे चुकीचं वर्तन, तुमच्या स्वतःच्या मानसिक जाणीवेबरोबर केलेलं चुकीचं वर्तन. हां, म्हणजे तुमचा मेंदू, तुमचा आत्मा, तुमचं मन तुम्हाला सांगतंय की काय चूक आणि काय बरोबर, ते न ऐकता केलेलं जे जे वर्तन आहे तो आहे प्रज्ञापराध, आणि त्यामुळे सगळे आजार होत आहेत. असं इतकं सुंदर, सिंपल आणि तितकं महत्वाचं सूत्र आयुर्वेदात सांगितलंय. आणि तुम्ही स्वतःच्या वागण्याकडे दिवसभरात या चष्म्यातून पहा की आपण त्या जाणीवपूर्वक वागतोय का, राहतोय का, तर जगणं मॅडम म्हटल्या तसं सोपं होईल आणि सुंदर सुद्धा होईल.
आणि आपण जर एखादी स्त्री घरातली जर तिचं स्वास्थ्य ठीक असेल तर मला असं वाटतं पूर्ण फॅमिलीसाठी होऊ शकतं ही गोष्ट, कारण की तिला माहीत असतं.
हो, अगदी अगदी.
इव्हन जसं आपण म्हटलं की विरुद्ध आहाराचा जो कन्सेप्ट आहे आपला, की आपणच आपल्या मुलांना हा विरुद्ध आहार देतोय, तिथे तरी करावं की काय सोबत चालतंय काय नाही चालतंय फील्ड, नाहीतर मग हेल्दी फूड आपल्याला ते हेल्दी सो कॉल्ड हेल्दी नाही तसं नाही होणार.
हम्म हम्म हम्म. हम्म. फिल्टर लावावा. <chuckles> नाहीये. हा, बरोबर आहे.
म्हणून आपण या प्रत्येकाचा विचार करावा आणि तुमच्या जवळचे जे वैद्य असतील, डॉक्टर असतील, त्यांचा तुम्ही सल्ला घ्यावा. तुम्ही जाऊन तुमची प्रकृती कशी आहे हे सगळं बघा आणि तुमच्यासाठी अजून काही गोष्टी महत्वाच्या आहेत ते पण बघा आणि हे सगळे नियम पण आपण फॉलो करू शकतो.